N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. नंदुरबार शहरात अफवांमुळे व्यापाऱ्यांमध्ये घबराट, पोलिसांचे नागरिकांना आवाहन. आदिवासी संघटनांच्या धनगर आरक्षणाला विरोध. ब्राह्मणपुरी येथून मारुती अर्टिगा कार चोरी, घटना सीसीटीव्हीत कैद. मंदाणे ते चांदसैली लंगडी भवानी खड्डेमय रस्ता तात्काळ दुरुस्त करा, बिरसा फायटर्सची मागणी. आता सविस्तर बातम्या. दोन दिवसांपूर्वी नंदुरबार शहरात दोन गटात उसळलेल्या दंगलीच्या पार्श्वभूमीवर विविध अफवा पसरवल्यामुळे व्यापाऱ्यांनी घाबरून आपली दुकाने तात्काळ बंद केली होती, ज्यामुळे शहरात पुन्हा घबराट निर्माण झाली होती. या परिस्थितीला गांभीर्याने घेत नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले आहे. कोणत्याही व्हायरल होत असलेल्या मेसेजेस किंवा व्हिडिओवर अवलंबून न राहता शंका असल्यास पोलीस प्रशासनाने दिलेल्या अधिकृत मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा, असेही त्यांनी सांगितले. पोलीस प्रशासनाने स्पष्ट केले आहे, अफवा पसरविणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल आणि शहरात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार. नंदुरबार शहराचे सर्व नागरिकांना तसेच नंदुरबार जिल्ह्याचे सर्व नागरिकांना आवाहन आहे. सध्या पोलीस बंदोबस्त आपल्या शहरामध्ये तैनात आहे. कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही प्रकारची अफवा, गैरसमज पसरवणारे मेसेजेस, व्हॉट्सॲप फॉरवर्ड्स, व्हिडिओजवर विश्वास कोणी ठेवू नये. अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची अफवा किंवा गैरसमज पसरवणारी मेसेजेस फॉरवर्ड करू नये. आत्ताच नंदुरबार शहर पोलीस स्टेशनमध्ये एक असे घट प्रकरणामध्ये एका व्यक्तीविरुद्ध व त्याचे ग्रुपमधील सर्व जे मेसेज फॉरवर्ड केले त्यांच्या विरुद्ध सध्या गुन्हा दाखल होण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर कोणी जर अशा प्रकारची गैरसमज, अफवा पसरवणार तर त्यांच्याविरुद्ध सुद्धा कडक कायदेशीर कारवाई होईल. आणि आपल्याला कुठल्याही प्रकारची क्लॅरिफिकेशन, कुठल्याही प्रकारची अडीअडचण रात्री बेरात्री <clears throat> चोवीस तासामध्ये कधी <clears throat> आपल्याला असं वाटलं की पोलिसांच्या क्लॅ क्लॅरिफिकेशन हवं आहे तर आपण नक्की डायल वन वन टूवर संपर्क करा आणि जे जबाबदार अधिकारी आहे, पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, डिव्हिजनचे डी वाय एस पी किंवा आम्ही आमच्याशी संपर्क करा आणि कुठलाही अशा प्रकारची आपल्याला news किंवा काही इन्सिडेंटबाबत माहिती पडली तर त्याला तत्काल पोलिसांना अवगत करा. आम्हाला शांतता प्रस्थापित करण्यामध्ये सहकार्य करा, एवढीच अपेक्षा आहे. Thank you.
Bureau report, N D T news. Maharashtra त धनगर समाजाला अनुसूचित जमातीतील आरक्षण देऊ नये असे निवेदन नंदुरबार जिल्ह्यातील विविध आदिवासी संघटनांकडून करण्यात आले आहे. निवेदनानुसार आदिवासी समाजाची जीवनशैली, संस्कृती, रीतिरिवाज आणि भाषा स्वतंत्र आहेत आणि धनगर समाज या निकषांमध्ये बसत नाही. निवेदनात असेही म्हटले आहे की काही लोकप्रतिनिधी राजकीय फायद्यासाठी धनगर समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट करण्यासाठी असंवैधानिक मागणी करत आहेत. यामुळे राज्यभर आदिवासी समाजाकडून तीव्र विरोध उमटत आहे. तसेच आदिवासी समाजाला उद्देशून जाती वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या पांडुरंग मेरगड यांच्यावर अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्याची मागणी भारत आदिवासी संविधान सेना, बिरसा फायटर्स, एकलव्य आदिवासी क्रांती दल आणि इतर संघटनांकडून करण्यात आली आहे. Bureau report, N D T news. Brahmanpuri येथील माधव पाटील यांच्या व्यायी कृष्णादास सखाराम पाटील यांची पांढऱ्या रंगाची Maruti Suzuki Ertiga motor car क्रमांक एम एच एकोणचाळीस ए बी एकोणपन्नास त्रेपन्न ही दिनांक वीस सप्टेंबर रोजी मध्यरात्री चोरीला गेली आहे. ही घटना घराजवळील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून चोरटे कार चोरून नेताना दिसत आहेत. माधव पाटील यांनी याबाबत shahada पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार वीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता माधव पाटील यांनी कार घराच्या अंगणात पार्क केली होती. रात्री जेवणानंतर ते झोपले. मात्र एकवीस सप्टेंबर रोजी पहाटे साडेचार वाजता नाशिकला जाण्यासाठी उठल्यावर कार गायब असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी तात्काळ आपल्या पुतण्यासह नातेवाईकांना घेऊन परिसरात शोध घेतला, पण कार कुठेही सापडली नाही. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आधारे तपास सुरू केला असून अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, N D T news. Shahada तालुक्यातील मंदाणे ते भोंगरा, भोंगरा ते चांदसैली लंगडी भवानी या मार्गावरील अत्यंत खराब आणि खड्डेमय रस्त्याचे तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करून दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग shahada यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब असून तालुक्यातील अनेक रस्ते उखडलेले आहेत. खड्ड्यांमुळे वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. निवेदनात म्हटले आहे की रस्त्याची दुरुस्ती न केल्यास अपघातांचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ या रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण करावे, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. Bureau report, N D T news.